उपस्थित सर्व बंधू, भगिनी आणि मित्रांनो, येणाऱ्या 20 तारखेला महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. आणि ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी महत्वाची निवडणूक आहे. दर 5 वर्षांनी येणारी निवडणूक आपला लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठीची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि संविधानामध्ये सांगितलं की 5 वर्षानंतर निवडणुका होतील. जर ते लिहिलं नसतं तर एखादा लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर मरेपर्यंत त्याच ठिकाणी आमदार राहिला असता. पण दर 5 वर्षानंतर निवडून येण्यासाठी लोकप्रतिनिधी उभा असतो, त्याचं मूल्यमापन तुम्ही करायचं असतं. 5 वर्षामध्ये त्याने काय काम केलं, जनसंपर्क ठेवला की नाही ठेवला, त्याची वर्तणूक कशी राहिली, संस्कार कसे घडवले, मतदारसंघाच्या विकासासाठी काय मोठे कामं केले, काय लहान कामं केले, मतदारसंघातल्या सर्व वर्गांना धार्मिक सलोखा ठेवला का नाही ठेवला, साऱ्या बाबींचं मूल्यमापन करून मग आपल्याला निवडून द्यायचं आहे. या मतदारसंघात 30 वर्ष झाले तुम्ही गिरीश भाऊंना निवडून देताय, पण 30 वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्हाला काय मिळालं? तर लोहाराला पाणी नाही मिळालं. अनेक गावात जामनेर तालुक्यात अजून टँकर लागतात. मला आश्चर्य वाटलं की पाऊस धोधो पडला आणि इथं टँकर असं सांगण्यात आलं.
बरोबर.
केंद्र सरकारचे जलजीवन योजना राबवली, प्रत्येक गावापर्यंत पाणी आणण्यासाठी केंद्रानं राज्याला पैसा दिला, पण राज्य सरकारने ही योजना पूर्णपणे राबवली नाही. अजूनही एकही योजना जलजीवनची पूर्ण झाली नाही. मतदारसंघाचा विकास करत असताना निव्वळ खोटं बोलायचं, लोकांकडून मतं घ्यायचे आणि परत ये रे माझ्या मागल्या. याच ठिकाणी सांगितलं होतं की बालाजी मंदिरासाठी 15 कोटी देऊ, किती कोटी मिळाले? 5 कोटी देऊ, किती मिळाले? काय नाही. धरणांचे काम आता पूर्वीच झालेले आहे, नाथाभाऊच्या काळातच. एक नवीन धरण उभं राहिलं तर सांगा मला एक.
एक बी नाही.
तुमच्या शेजारचं अंबाडी धरण अपूर्ण होतं, ते नाथाभाऊन पूर्ण केलं होतं. कितीतरी धरणांच्या कामं झाले.
तो पाटाला पाणी देत नाही.
आणि आता म्हणता की तिकडून तापीवरून पाणी आलं तर आम्हाला तर पाटाला पाणी मिळत नाही अजून.
आश्वासन आहे.
पाटाला पाणी येऊ देत नाही. धरण तुम्ही न करलं.
धरणात पाणी आहे ना,
धरणात पाणी भरपूर आहे, सोडू देत नाही.
धरणात पाणी आहे पण पाटाला पाणी नाही, अशी स्थिती आहे. मग भाऊंनी सांगितलं टेक्स्टाईल पार्क आणो, कुठं आहे टेक्स्टाईल पार्क?
गेला पडाला पडाला.
MIDC आणो, कुठं आहे MIDC? काहीच नसताना त्या शेंदुर्णीला 32 कोटी दिले. ते कोणते अग्रवालचे, गोविंदजी अग्रवाल, 32 कोटी सूतगिरणी दिले. जागा नाही, मंदिर नाही, बांधलं नाही, काही नाही, घ्या. आणि पहिली सूतगिरणी खा.
हा.
कुठे गेले सूतगिरणी?
कुठे नाही, खाल्ली खाल्ली.
काळेगावचे एक सूतगिरणी बुडाले, गोंडखेलचा कारखाना बुडाला, जमीन विकून टाकल्या. कारखाने होते ते उभे केले नाही, सूतगिरण्या होत्या त्या विकून टाकल्या. आणि नव्यानं आता सूतगिरणी टाकतो, त्या सूतगिरणीवर रजिस्ट्रेशन नाही, त्या सूतगिरणीचं काहीच नाही, तरी 32 कोटी आले. वा रे वा, ज्या सूतगिरण्या चालवल्या त्याला 5 कोटी मिळत नाही आणि ह्याला 32 कोटी मिळाले. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बगल बच्चे असले की काय होते हे तुम्ही पाहिलं. मग काम काही करायचं नाही. या सरकारनं काय काम केलं 2.5 वर्षात? फोडाफोडीचं राजकारण केलं. आपल्या आमदार साहेबांनी काय केलं? ग्रामपंचायतमध्ये फोडाफोडीचं राजकारण केलं.
अपात्र केलं सरपंच, अपात्र केलं ताई.
तुमची फोडली.
हा, अपात्र केलं, अपात्र केलंय आम्ही सर्वे.
वरपासून खालपर्यंत फोडाफोडीचं राजकारण, पैशाच्या बळावर, सत्तेच्या जोरावर.
अपात्र.
काय केलं यांनी 2.5 वर्षात? हे सरकार जे आलेलं आहे ते असंवैधानिक सरकार आहे, असंविधानिक, अनैतिक मार्गाने आलेलं सरकार आहे.
बरोबर.
महायुतीचं सरकार आहे, अनैतिक मार्गाने आलेलं सरकार आहे, लोकशाही मार्गाने आलेलं सरकार नाही आहे. फोडाफोडीचं राजकारण केलं. सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना आयुष्यभर उभी केली, ते शिवसेना फोडली, त्यांचं धनुष्यबाण चोरलं. शरद पवार साहेबांनी आयुष्यभर उभं केलेलं राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि त्यांचं घड्याळ चोरलं. फोडाफोडीचं राजकारण केलं आणि देवेंद्रजी म्हणतात मला याचा अभिमान आहे. अरे वा, अरे वा, असे येत नाही, असे केले, ज्यांच्यावर आरोप केले त्यांना मांडीवर बसवलं. ज्या अजित पवारांना तुम्ही म्हटलं की 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा या माणसानं केला, गाडीभर पुरावे घेऊन गेले, गाडीभर, मी पण होतो सारथी, गाडीभर पुरावे घेऊन गेले. हा भ्रष्टाचारी आहे, 70,000 कोटीचा आहे. एक वेळा आम्हाला आपल्या देवेंद्र फडणवीसांना टीव्हीवर विचारलं होतं एकाने की तुम्ही राष्ट्रवादीशी युती करणार का? त्यांनी सांगितलं होतं नाही नाही नाही, एक वेळ अविवाहित राहणं पसंत करेल पण राष्ट्रवादीशी युती करणार नाही.
नाही.
हे कोणी म्हटलं होतं?
देवेंद्र फडणवीस.
मग
टरबुजा.
आता राष्ट्रवादीशी युती येईल, त्याच्यावर 70,000 कोटी भ्रष्टाचाराचा आरोप तुम्ही केला, त्याला आता मांडीवर बसलं, माझं बाळ आता चांगलं झालं.
दोन आई पण पैसे.
वा रे वा, तुमचं अजित पवार नावाचं बाळ आता तो साफ सुथरा झाला, चांगला झाला, स्वच्छ झाला, भ्रष्टाचार मुक्त झाला. आणि ज्याने 70,000 कोटीचा घोटाळा केला त्याच्या त्या राज्याच्या तिजोरीची चाबी देऊन टाकली. वा रे वा सरकार. ज्या अशोक चव्हाणवर आदर्श घोटाळ्याचा आरोप केला त्याला भाजपमध्ये घेतलं. ज्या भुजबळ साहेबांवर ईडी लावले मध्ये जेलमध्ये टाकलं, जेलमध्ये सुटता बरोबर मांडीवर घेतलं, भ्रष्टाचार मुक्त झाले, स्वच्छ झाले. परवा दिवशी भुजबळ साहेबांनी टीव्हीवर सांगितलं, रे बाबा मला अजूनही त्या जेलमध्ये बसल्याची आठवण येते, काय माझ्या मागे ईडी लावलं, घाबरलं, शेवटी यांचे पाय धरले, ईडी मधून चालला गेलो, आता मुक्त झालो, इकडे सरकारकडून मंत्री होऊन गेलो.
झोप लागते चांगली झोप.
परवाच सांगितलं, 4च दिवसापूर्वी.
या भ्रष्टाचारी लोकांना संरक्षण द्यायचं हे काम अडीच वर्षामध्ये केलं.
चांगली झोप लागते यांना.
अडीच वर्षामध्ये कुठलंही एखादं ठोस काम झालं नाही. सांगा यांनी वाघूरचं धरण आणलं का? नाथाभाऊन आणलं. सांगा यांनी कमानी तांडा केला का? तो नाथाभाऊने केला.
5 किलोमीटर.
तुम्ही असे कोणते ठोस काम केले सांगा या महाराष्ट्रामध्ये. तुम्ही एक तापी पाटबंधारे महामंडळ नाथाभाऊन स्थापन केलं. काय ठोस काम काय झालं? मग कुठलंही काम अडीच वर्षामध्ये झालं नाही. जनता आता आपल्याला काही निवडून देणार नाही हे लक्षात आलं या सर्वांच्या, की आता आपण काही कामच केले नाही, नुसत्या फोडाफोडीचं राजकारण. इकडचे भानगड मिटवण्यासाठी संकट, तिकडच्या बाजूला संकटमोचक.
स्वतः संकटात.
इकडे जरांगे पाटील म्हणतात तुला बघूनच घेतो. पण या आशीर्वादानं चाललेलं आहे, काही केलं नाही अडीच वर्षामध्ये. आणि मग अडीच वर्षात काही केलं नाही, आता मतदार आपल्याला निवडून देणार नाही, म्हणून मग यांनी फंडा काढला. काय? लाडकी बहीण. लाडक्या बहिणींना 1500 रुपये द्यायला सुरुवात केली आणि सांगितलं हे महिन्याला 1500 घ्या पण आम्हाला मतदान करा. लाडके बहीणला 1500 रुपये पुरले नाही तर 50 रुपयाची साडी दिली. 50 रुपयाची साडी पुरली नाही तर भांडे दिले, फुकट घेऊन जा.
कमिशन घेतलं होतं यात बी.
पण या बहिणी फार हुशार आहे,
1300 घेतले त्यात बी.
त्या म्हणत तू काही दे, आम्ही काही तुला मत देणार नाही, कारण तो लाडका भाऊ या महाविकास आघाडीच्या ताब्यात आहे. भाऊ कोणाकडे आहे? आपल्याकडे. लाडकी बहीण ते म्हणतात आमच्याकडे. 1500 रुपये देऊ महिन्याला तुम्हाला लाडके बहीण केली, 50 रुपये तुम्हाला साडीचे दिले. एका बाजूला 50 रुपयाची साडी दिली आणि दुसऱ्या बाजूला एका दिवसात 50 रुपये लिटर मागे गोडे तेलाचे भाव वाढवले. गोडे तेलाचे भाव वाढले, साखरेचे वाढले, तुपाचे वाढले, साखरेचे वाढले, रव्याचे वाढले, मैद्याचे वाढले, मिठाचे वाढले, खोबऱ्याचे वाढले. 180 रुपयाचं खोबरं आज 300 रुपये किलो झालं. ऐन दिवाळीमध्ये महागाई वाढवले, 1500 रुपये गेले कुठे समजलं नाही बहिणीला. 1500 आले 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 आले. आणि पोरा म्हणत की दिवाळी आली करंजी कर, खोबऱ्याच्या याची करंजी, ते कशी करू 300 रुपये किलो खाणार आहे. महागाई वाढवली.
मोठ्या प्रमाणावर महागाई वाढत गेली. डाळीचे भाव किती झाले? क्या हो गया चाचा? तुअर के भाव क्या? तुअर तुरीच्या डाळीचे भाव काय? किती?
190.
तू बायकोला विचारलं नाही, आता 200च्या वर गेले. 200 रुपये. तुरीची डाळ शेतकऱ्याकडून घेताना 60 रुपये किलो, बाजारामध्ये 200 रुपये.